नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये तन्वीचाच म्हणजे प्रियाचा बर्थडे असतो आणि त्या दिवशी जे आहे ते सायलीला त्रास होत असतो. तर अस्मिता म्हणते की मी सायली तुला रूममध्ये घेऊन जाते तुझ्या. तेव्हा सायली म्हणते की नाही नको अस्मिता ताई, मी बरी आहे. तर आता प्रिया लगेच म्हणते की ती कशी आज जाईल, माझ्या बर्थडेला सगळ्यांचं लक्ष स्वतःकडे वळवून घेतलं तिने, नेहमीप्रमाणे माझ्या आईवर हक्क सांगितला आणि माझी आई माझ्याकडे साधं बघत सुद्धा नाहीये, माझ्या आईला माझ्यापासून तोडून तुला काय मिळतं ग? तर त्यानंतर रविराज लगेच प्रियाला ओरडतो, कोण तोंड बंद कर तुझं. असं म्हटल्यानंतर आता इकडे अर्जुन जो असतो तो सचिनला सोडवण्यासाठी आलेला असतो. तर सचिन म्हणतो की अर्जुन इथेच थांब, मी कॅबने जाईल इथून. तर अर्जुन म्हणतो नाही मी सोडतो. तर ते म्हणतात की नाही नाही तू जा. आता अर्जुन जायला निघतो तर मग अर्जुनला एक फोन येतो की वकील अवेलेबल नाहीये, त्यामुळे कॅन्सल करतोय आजचा प्लॅन. त्यामुळे तो पुन्हा एकदा तिथूनच परत जायला निघतो. तर तेव्हा सचिन जो आहे तो साक्षीसोबत गाडीत बसलेला असतो. त्यामुळे अर्जुनला आता सचिन दिसेल का, सचिनचं सत्य आणि साक्षीचं सत्य अर्जुन समोर येईल का, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का, ते कमेंटमध्ये नक्की कळवा.